हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली. दह्या दुधाने आंघोळ केली, अभिषेक पूजेची तयारी केली, अभिषेक पूजेची तयारी केली. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रुईच्या पानाने हार केला, मारुतीला चढविला, मारुतीला चढविला. रुईच्या पानाने हार केला, मारुतीला चढविला, मारुतीला चढविला. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. तनात राम मनात राम, हनुमंत करे रामाचे ध्यान, हनुमंत करे रामाचे ध्यान. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. रामदास म्हणे अयोध्येला जाऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ, राम सीतेचे दर्शन घेऊ. हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग, हातात चिपळ्या सोन्याचं घुंगरू पायात ग. हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग, हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग. प्रभू सियावर रामचंद्र की जय, जय बजरंगबली की जय.